गुड मॉर्निंग मित्रांनो वेलकम बॅक टू माय चॅनल तुमक सगळ्यांना मायमोगाचं योकार बरे सकाळ झाली आणि दिस दिसभरात कीते जाता ते तुमका कळतले तर ब्लॉक शेवटपर्यंत पया सो हां सो so, माझे हे जेवण बनून जावेन असे काहीच करू ना म्हटले असे कडी आणि शीत केलं सो so, हां आणि अग्नि बॉटल घेतल्या दाखवता बाटल्यो घेऊन सुद्धा दोन्ही बाटल्यो ताण मोडले शेवटी ही बाटली हा आता ऑर्डर केल्या आय होप की ही बॉटल टिकतो तर ही मात्शी बॉटल हांगा हांव जोने पयताले हांगा दोन चानयो आशिल्ल्यो हो। आणि हांव शूट करता तो जर ते पळयो हो। एकूच एकच दिसता पळय बाणा बुडाचेर अशें ह्या बी वाज आयलो मसाल्याचे तेका लागून हांवें आज एकदम साधी रेसिपी म्हणल्यार सामकी साधी रेसिपी शेअर करता हंग तेल घातलेलं असा एकदम सामकी साधी रेसिपी ही सामकी म्हटल्या सामकी तर हंगा तेल घेतलेले असा आणि हंगा जिरे आणि करवील आता हे बरे फुलोया ही रेसिपी वसाक सुद्धा खाऊ शकता आणि दोन बारीक केलेले हिरवे मिरसंगो एक चपचो साखर घालता साखर थोडी मेल्ट झाल्या उपराती बटाटे रफली चॉप केलेले असा ते घालूया तर लाब लाब कापलेले असा बटाटे चड घालप ना खार जातले आणि आता हे नी आमकां फ्राय सर भाजपाचे असं हे म्हटल्यार बी बटाट्याचे काजऱ्याची भाजी कशी करता तशेच आसतले फक्त हगासून फक्त हे मी क्रिस्पी जातले जे आसा तर आता हे नी आता या टायमाक आमी गॅस बंद करुया आणि हे जे बटाट आसा हे आयदारात काढूया तर हा हा बटाट काढलेले असा आता ह्याच्यात दोन चमचे हा शेकडाड्याचं कूट घालता भिकडाचं कूट आता हे सगळे एकजीव करूया बरे हा भिकडाचा कूट ना केलना तोनी सकल लागता आणि भिकडाचं कूट कमी आणि बेश्टे तुम्हाला मिळतले आणि करपतलो त्याका लागून आता तयार असा आमचे हे करारे आलू जे तुम्ही धया वगडा खाऊ शकता उपवासासाठी बेस्ट रेसिपी असा नक्की ट्राय करू पयारा समची करारे आलू खूप बेस्ट लागतं उपवासासाठी बेस्ट रेसिपी असा ही तर हांगा हांव माझी मील एन्जॉय करता कारण की आज मकानी नी असे देव जणं उपवास खाऊ दिसले त्याून हा नवरात्री ॲक्च्युली ही डीश इन्वेंट केली आणि म्हाका इतली आवडली की म्हाका याद झाली ह्या रेसिपीची केन्ना म्हाका साबुदान खिचडी याद हांव या अशी करता कारण आमी सद्दां या करून दवरिना न्ही ताका लागून सो so, येस yes, या पौर्णिमा सुद्धा लागी पावली आणि त्याचीच आता तयारी म्हटल्या मात्चे तरी कपडे बी साडी बी काढून दवरता कारण आमच्या टायमार सगळी घाई जाता आणि आमगे हा एकटेच असं जे वटपौर्णिमा करता त्याका लागून सगळे आधीच येस हांवें so, yes, साडी अशें केलें हांवें हांव कितें करता साडी जी न्ही ती एक दीस काढून द्वेलरी असता ती एक दीस काढून दवरता म्हटल्यार त्या दिसा कडेन तो बॉक्स रेडी असता आणि बेगीन रेडी म्हाका नाल्या पहिली पहिली हांव अशें कांयच करिनाशिल्लें साडी तयार दवरतालें पण ज्वलरी बी काहीच दीनाश्ले डायरेक्ट जे मेळटा ते घालताले आणि वताले आता ना आता तसे करना आता हांव प्रॉपर सगळी तयारी करून दवरता आणि इजी जाता ती सो येस तर मित्रांनो असं आशिल् आईचा ब्लॉग आयचो ब्लॉग खूप खुँ, म्हटल्या खूपच लहान ब्लॉग आशिलो माझ्या इतल्या ब्लॉगांमधला सर्वात लहान ब्लॉग होच सो so, येस yes, आय होप तुमका हो छोटोस ब्लॉग आवडलो असतो व्हिडिओ आवडलो जे लाईक शेअर कमेंट नक्की करा चॅनलिचे नवीन असा जर सबस्क्राईब करा मिळूया फाल्याच्या ब्लॉगात देव बरे करू गुड नाईट